अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 26 डिसेंबर 2024 वार गुरुवार. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठी समर्पित आहे. जसं की श्रावण महिना हा महादेवांची सेवा करण्यास समर्पित आहे, जसं की कार्तिक महिना हा पूर्णपणे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे, तसंच मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अर्पित आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार, उद्यापनाचा गुरुवार. आता उद्याच्या दिवशी आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करणार आहोत, महालक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करणार आहोत, असंख्य गोष्टी करणार आहोत. पण ज्या लोकांनी व्रत धरलंच नव्हतं, इच्छा असूनही व्रत करता आलंच नव्हतं किंवा ज्या लोकांनी खूप काही केलेलंही आहे, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे, जो उद्याच्या गुरुवारी आपल्याला करायचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी व्रत नाही केलं, उपवास नाही केला, पूजा जरी नाही मांडली तरीही एक गोष्ट आवर्जून करा. या झाडाचं पान आपल्या घरात आणा आणि त्या झाडाचे हे काही विशेष उपाय करा. या उपायाने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं फळ लाभेल, लक्ष्मी प्रसन्न राहील, घरामध्ये असणारा दरिद्रता, गरिबी घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये सौभाग्याची प्राप्ती होऊन घरामध्ये आर्थिक भरभराटी झपाट्याने होईल. बऱ्याच वेळा इच्छा असूनही व्रत करता येत नाही, त्यावेळीस आपण एखादा उपाय, एखादी सेवा जरी केली तरी तुम्हाला त्या व्रताचं फळ लाभतं. तर याच व्रताचं फळ लाभणारा किंवा याच व्रताची पूर्ण पूर्ण प्राप्ती करून देणारा हा सर्वात प्रभावी उपाय. यासाठी आपल्याला ज्या झाडाचं पान लागणार आहे ते झाड म्हणजे <clears throat> आपल्याला उद्या विड्याचं पान आपल्या घरात आणायचं आहे. आता असंख्य महिला उद्या गुरुवारच्या दिवशी विड्याची पानं घरात कळसात आपण मांडतो किंवा पूजेच्या समोर मांडतो, म्हणजे विड्याची आपण पानं ही आणतोच, पण त्याच विड्याच्या पानाचेही काही विशेष जर उपाय तुम्ही त्याच्यासोबत केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये त्याने भाग्योदय होईल. बघा, विड्याचं पान ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, विड्याचं पान ज्यावरती महालक्ष्मीचा वास असतो, विड्याचं पान ज्यामध्ये साक्षात गणपती बाप्पा, भगवान श्री विष्णू असेल, श्री हरी नारायण असेल किंवा श्रीहरी <clears throat> Pandurang असेल, या प्रत्येक दैवदैवितांचा जो वास आहे हा विड्याच्या पानावरती आहे. विड्याचं पान हे सर्व पानांमध्ये सर्वश्रेष्ठ पान मानलं जातं. जेव्हाही पूजेमध्ये एखादी गोष्ट कमतरता असते किंवा एखादी देवाची मूर्तीही नसते, त्यावेळेस विड्याचं पान तिथे ठेवलं जातं आणि ती मूर्ती समजून किंवा ती एखादी कमी असणारी गोष्ट समजून त्या विड्याच्या पानाची पूजा केली जाते. इतकं हे श्रेष्ठ पान आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे. 5पैकी कुठलाही 1, 2 किंवा जेवढे शक्य असेल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहेत.
सगळ्यात पहिली गोष्ट, उद्या लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, कमीत कमी 6च्या आत उठा. स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करा. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घाला, कारण गुरुवार आहे आणि हळदीच्या पाण्याने स्नान केल्याने गुरुग्रह मजबूत होतो. ठीक आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ज्या काही गोष्टी आपण नित्यनियमाने करत असतो गुरुवारी त्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि मग त्याच्यानंतर हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची. यासाठी आपल्याला बघा आता आजच पानं आणून ठेवली असतील तरीही चालतील किंवा अगदी उद्याच्या दिवशी आणली तरीही चालतील. आपल्याला एक विड्याचं पान बाजारातून आपल्या घरी आणायचं आहे. हे जे विड्याचं पान आहे या विड्याच्या पानावरती हा पहिला उपाय जो सांगतेय हा दरिद्रता नष्ट करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी गरिबी आहे ही घराच्या बाहेर काढण्यासाठी आहे. यासाठी काय करायचं, जे विड्याचं पान आपण आणलेलं आहे त्या पानाच्या वरती 1 रुपयाचा आपल्याला एक सिक्का म्हणजे 1 रुपयाचं जे नाणं असतं हे ठेवायचे. यावरती थोडंसं हळदी कुंकू घालायचे. माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती जे काही देवघराच्या समोर असेल म्हणजे देवघरामध्ये असेल त्याच्यासमोर एक प्लेट घ्या, त्यामध्ये विड्याचं पान ठेवा, त्यावरती हा 1 रुपयाचा एक सिक्का ठेवा, त्यावरती एक 10 रुपयाची, 20 रुपयाची, 50, 100, 500 तुम्हाला जी शक्य असेल ती एक नोट ठेवा त्या नाण्यावरती. त्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करा, त्यावरती थोडे अक्षदा अर्पण करा आणि त्याच्यानंतर हे जे विड्याचं पान आहे त्या नोटीसगट आणि त्या नाण्यासोबत सगट व्यवस्थित गुंडाळा. गुंडाळल्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला एका लाल फडक्यात किंवा लाल कापडामध्ये घट्ट बांधायचं आहे. त्यानंतर हे म्हणजे ही जी पोटली तयार होईल या पानाची ही माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची आहे. महालक्ष्मीला आपली गरिबी आणि दरिद्रता दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर 1-2 तासानंतर ही पोटली उचलून घराच्या बाहेर जायचं आहे. मंदिर असेल, कुणी गोरगरीब व्यक्ती असेल तर त्याला ती जी नोट आहे म्हणजे ते कापड काढा आणि त्याच्यामध्ये असणारं विड्याचं पान, त्यामध्ये घातलेली नोट आणि नाणं हे कुठल्याही गोरगरीब व्यक्तीला दान करा. याने तुमची दरिद्रता दूर होईल, तुमची गरिबी घराच्या बाहेर जाईल आणि त्या दिवसापासून म्हणजे उद्याच्या दिवसापासून तुमच्या आयुष्यामध्ये भाग्योदय व्हायला सुरुवात होईल. यानंतरचा दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी आपल्याला पुन्हा एकदा एक विड्याचं पान घ्यायचं आहे. या विड्याच्या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. देवघराच्या समोर एक प्लेट ठेवा, विड्याचं पान एक ठेवायचं, त्यावरती एक सुपारी ठेवायची आणि सुपारीवरतीच पडेल असं कुंकवाचं अर्चन, जसं आपण श्रीयंत्रावरती कुंकू अर्चन करतो सेम त्याच पद्धतीने या सुपारीवरती थोडं थोडं कुंकू घालायचं आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि बरोबर त्या पानावर पडेल इतकंच कुंकू म्हणजे व्यवस्थित चिमटीने त्या सुपारीवरती अर्पण करायचं आहे. जर उद्या विड्याच्या पानावर सुपारी ठेवून कुंकुम अर्चन जर तुम्ही केलं तर महालक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या आयुष्यामध्ये असणारी दरिद्रता दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे काही 18 विश्व दारिद्र्य आहे हे घराच्या बाहेर जाईल.
आता सकाळी दुपारी कुठल्याही वेळात जरी हा उपाय केला तरी संपूर्ण गुरुवार संपेपर्यंत रात्रभर तुम्हाला ही सुपारी आणि ते विड्याचं पान तसंच ठेवायचं आहे. उद्याचा दिवस संपून गेला म्हणजे उद्याचा दिवस समाप्त झाला की त्याच्यानंतर ही जी सुपारी आहे ही आपल्याला त्या पानावरती म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ही सुपारी आपल्याला त्या पानावरून बाजूला काढायची आहे. सुपारी नेहमी वापरात ठेवता तिथे ठेवा किंवा अगदी तिजोरीत ठेवली तरीही चालेल. त्यावरती घातलेले जे कुंकू आहे ते एका डबीमध्ये भरून ठेवा. जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल, यशासाठी बाहेर पडाल तेव्हा ते कुंकू कपाळाला लावा. आणि हे जे विड्याचं पान आहे हे विड्याचं पान आपल्या घराच्या आजूबाजूला एखादं छान झाड असेल तर त्या झाडाच्या मातीमध्ये दाबून द्या. त्यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय इच्छाप्राप्तीसाठी आहे. काय करायचं, छान एक विड्याचं पान घ्यायचं. विड्याचं म्हणजे ज्याला नागवेलीचं पान असंही आपण म्हणतो. तर त्या विड्याचं पान अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून क्लीन सुकून घ्यायचं आणि त्या पानावरती आपली इच्छा लिहायची. हळदीने बघा, हळद किंवा कुंकू दोघांपैकी काहीही एक घ्या आणि त्याने त्या विड्याच्या पानावरती एका शब्दात आपली इच्छा लिहा. लग्न म्हणजे विवाह असेल, प्रमोशन असेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती जे असेल ते त्यावरती लिहायचं आहे. त्यानंतर काय करायचं, तर हे विड्याचं पान महालक्ष्मीच्या समोर ठेवायचं. या पानावरती 21 तांदूळ घालायचे. प्रत्येक वेळी महालक्ष्मीचा जप ओम महालक्ष्मी नमः तांदूळ, ओम महालक्ष्मी नमः तांदूळ, म्हणजे अशा 21 अक्षदा अर्पण करायच्या त्या पानावरती. 21 वेळा महालक्ष्मीचा जप करायचा आणि त्यानंतर हे विड्याचं पान त्यावरती घातलेल्या ह्याच्या अक्षदा घेऊन कुठल्याही वाहत्या पाण्याजवळ जायचं. नदी, नाला, विहीर पण असेल चालेल, तिथे जायचं आणि तिथे गेल्यानंतर हे विड्याचं पान इच्छा लिहून त्यावरती तांदूळ अर्पण म्हणजे जे केलेलं आहे ते व्यवस्थित ते तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचे. ठीक आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा आवर्जून पूर्ण होऊ लागतील. कुठल्या म्हणजे काही इच्छा तुमच्या जर वर्षांपासून अपूर्ण असतील तर त्या देखील इच्छा तुमच्या पूर्ण होतील. यानंतरचा चौथा उपाय. आता चौथा उपाय करण्यासाठी आपल्याला 21 पानं लागणार आहेत. विड्याची 21, फार फार 11 घेतली तरी चालतील, 11 किंवा 21 दोघांपैकी काहीही चालेल. जी पानं घेतलेली आहे ती स्वच्छ धुवून वगैरे घ्यायची. कुठल्याही वेळात हा उपाय करा. तर तुम्ही जी पानं घेतली ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जेवढी पानं घेतलेली आहे ते प्रत्येक पानावरती हळदीने ओम महालक्ष्मी नमः हे पान आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः एकत्रच लिहायचं असेल तर एकत्रच लिहा किंवा वरती ओम महालक्ष्मी आणि खाली लिहा नमः. असं 21 किंवा 11 जी पानं घेतलेली आहेत प्रत्येक पानावरती तुम्हाला हे लिहायचं आहे ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. त्यानंतर ही जी पानं आहेत त्यांची एक माळ बनवायची आहे. छान एक माळ बनवायची आणि महालक्ष्मीचं, माता लक्ष्मीचं, अंबा मातेचं, देवीचं कुठलंही मंदिर आजूबाजूला कुठे असेल तर तिथे जाऊन ही बनवलेली जी माळ आहे ती लक्ष्मीच्या गळ्यात अर्पण करायची. या उपायाने तुमचा भाग्योदय होईल, इच्छाही पूर्ती होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक आवक जी आहे ती वाढतही जाईल. आता शेवटचा उपाय बघा. माता लक्ष्मीची जी सेवा असते, आराधना असते, पूजा असते, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये माता लक्ष्मीची सर्वात प्रिय गोष्ट जी मानली जाते ती म्हणजे पानाचा विडा.
आपण देवीची ओटी भरतो. बऱ्याच लोकांना, अगदी 80% लोकांना हे माहिती नाही की विड्याशिवाय माता लक्ष्मी ओटी जी आहे ते म्हणजे ओटी जी आहे ती माता लक्ष्मी स्वीकारत नाही असं म्हटलं जातं. तर आपल्याला उद्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीला पानाचा एक विडा चढवायचा आहे. आता विडा कसा, ज्याला आपण तांबूल असंही म्हणतो, तर जिथे पानटपरीवरती जे लोक असतात ते तुम्हाला त्यांना सांगा की दादा मला तांबूल बनवून द्या, ते देतील तुम्हाला. ते तांबूल घरी आणा, नाही तर यूट्यूबला प्रॉपर दिलेलं आहे त्यानुसार एक तांबूल म्हणजे एक विडा तुम्हाला पानाचा आपल्या घरी बनवायचा आहे. बघा, एक विड्याचं पान घ्यायचं, थोडं त्याच्यामध्ये कात टाकायची, सुपारी टाकायची, थोडं गुलकंद टाकायचा, थोडी बडीसोप टाकायची, जे काही असतं नॉर्मल साहित्य त्याच्यामध्ये टाकायचं, त्याचा एक छान विडा बनवायचा आणि विडा महालक्ष्मीला अर्पण करायचा. आणि अर्पण केलेला हा जो विडा आहे हा नैवेद्य स्वरूप समजून संध्याकाळी आपण, म्हणजे हा उपाय जो आहे हा विडा अर्पण करायचा, संध्याकाळी सकाळी केला तरी 1 ते 1.5 तासानंतर किंवा 2 ते 3 तासानंतर तो आपण प्रसाद स्वरूप समजून ग्रहण करायचा. याने नेहमीच तुमच्यामध्ये सकारात्मकता राहील, याने नेहमी तुमच्यामध्ये एक ऊर्जा राहील, एक दिव्य शक्ती जी आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होईल. कारण जसा तुम्ही महालक्ष्मीला अर्पण केलेला हा विडा स्वतः ग्रहण कराल तसं तुमच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजर, बाधा, वाईट शक्ती सगळं काही महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातून, तुमच्या जीवनातून, तुमच्या शरीरातून बाहेर जाईल आणि त्या क्षणापासून तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, खूप साध्या सोप्या सेवा आहेत. 5 उपाय सांगितलेले आहेत, 5पैकी 1-2 जसे शक्य तसे नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.